हॅलो, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललो आहोत तिरुपतीला आणि वीरची ही पहिलीच ट्रेन जर्नी होती. सो आम्ही पहिल्यांदा बसने पोहोचलो कोल्हापूरच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस रेल्वे स्टेशनला. तिथे आम्हाला सोडायला आलेले वीरची आजी, आत्या, काका आणि आजोबा. त्यांनी आम्हाला पहिल्यांदा घेऊन आले कोल्हापूर स्टेशनला. सो आम्ही पुन्हा बस रेल्वे तर लागलेलीच होती. मग आम्ही आमचा डबा शोधत होतो. मग काय फायनली आम्ही आमच्या डब्यामध्ये जाऊन पोहोचलो फर्स्ट इयरमध्ये. वीरला तर पहिल्यांदा, वीर तर खूपच एन्जॉय करायला लागलेला. सगळे खूप एन्जॉय करत होते. नंतर मग टायमिंग झालं ट्रेनचं, मग सगळे आम्हाला बाय बाय करत होते आणि ते आम्हाला बाय बाय करून गेले. मग आम्ही पुन्हा थोडं सेल्फी आणि फोटो सेशन करावं म्हटलं आणि फोटो वगैरे घेत बसलो. थोडासा एक बाहेरचा सीन पण एक कॅप्चर केला. वातावरण खूप छान झालेलं आणि ट्रेनचा प्रवास सुरू झाला. मग थोडं जरा चेंज केलं, ट्रेनचा प्रवास होता आणि मग वीरला काय खाली सोडलं. वीरला तर कुठे किती एन्जॉय करू कळेना. पुढे आल्यानंतर एक कर्नाटक आणि महाराष्ट्र बाउंड्रीला लागून कृष्णा नदीचा पूल आहे, तिथे आम्ही थांबलो. नंतर चा एक सीन घेतला, तो वातावरण खूप छान झालेलं. ही बघा सर्व भाताची शेतं आहेत. जाताना असा व्ह्यू, एवढे व्ह्यूज भारी होते, त्यामुळे सर्व काही कॅप्चर करता नाही आले, पण जे काही बघण्यायोग्य होतं ते कॅप्चर केलं.
जाताना आम्हाला एक इंद्रधनुष्य पण दिसलं, त्याचा एक सीन घेतला आणि एक ट्रेन दाखवते पुढे, ती बघा कशी आहे. त्याचा कलर वगैरे वेगळा होता, कर्नाटक राज्यातील होते बहुतेक. नंतर इव्हिनिंग झाल्यानंतर वीर आणि वीरचे बाबा खूप एन्जॉय करत होते. जसे त्याचे बाबा डान्स करत होते तसा वीर डान्स करायला बघत होता. खूप आनंद मजा लुटत होते ते दोघं. परत अजून एक सीन येतोय तो बघा, फक्त हिरवळच होती सगळीकडे. असं वाटत होतं ट्रेनमधून खाली उतरावं आणि तिथे फोटोशूट करत बसावं. नंतर जरा वीर साहेब बाहेरचा आनंद घेत होते, त्याचे थोडे व्हिडिओज घेतले. त्याला पण सर्व काही नवीन वाटत होतं, त्याचे जरा 2-3 सीन्स घेतले. फायनली आम्ही पोहोचलो तिरुपतीच्या बालाजी रेल्वे स्टेशनला आणि मग आम्हाला न्यायला येणार होते दाजी, त्यांची वाट बघत आम्ही थांबलो. तो ते येईपर्यंत म्हटलं जरा आंध्रा स्टाईलचा नाश्ता करावा. मग आम्ही इडली वगैरे घेतली, वीरला पण खूप आवडली. मग काय ते दाजी आले, मग आम्हाला ते घेऊन गेले.
व्लॉग आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
आम्ही चाललो होतो पुढे नेल्लोरला.